नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभागामध्ये तुम्ही परीक्षा दिलेली असेल तर आता याची निकाल लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर अगोदर गृहपालचा निकाल लावण्यात आलेला होता, तर आता आणखी एका पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे आणि तुमचा निकाल हा केव्हा लागेल, तुम्हाला निकाल कशा प्रकारे पाहता येणार आहे याची पण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आदिवासी विकास विभाग यामध्ये गृहपालचा निकाल या ठिकाणी अगोदर जाहीर करण्यात आलेला होता, स्त्री आणि पुरुष. जर तुमचं जर नाव मेरिट लिस्टमध्ये आलेलं असेल तर आता जे कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि जी यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे ती यादी पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि आणखी एका पदाचा नवीन निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तो बघा कोणत्या पदाचा आहे. तर बघा मित्रांनो, हे जे स्क्रीनवर तुम्हाला वेबसाईट दिसत आहे या साईटवर तुम्हाला जावं लागेल. ही साईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. तर बघा या ठिकाणी अपर आयुक्त ठाणे अधीक्षक स्त्री पुरुष गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे अधीक्षक या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. स्त्री पुरुष दोन्हीचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. अमरावती अधीक्षक स्त्री गुणवत्ता यादी, ठीक आहे. आणि महत्त्वाचं बघा, प्रयोगशाळा सहाय्यक याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, प्रयोगशाळा सहाय्यक याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर प्रयोगशाळा सहाय्यक गुणवत्ता यादीनंतर नागपूर विभाग गुणवत्ता यादी अधीक्षक स्त्री पुरुष या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तसेच गृहपाल या पदाची कागदपत्र पडताळणीची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, कागदपत्र पडताळणीची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अधीक्षक स्त्री पुरुषची पण कागदपत्र पडताळणीसाठी अपडेट आलेली आहे. प्रयोगशाळा सहाय्यकची पण कागदपत्र पडताळणीसाठी अपडेट आलेली आहे आणि गृहपालसाठी पण कागदपत्र पडताळणीची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी अमरावती अधीक्षक स्त्री गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचा जो निकाल आहे या ठिकाणी व्यवस्थित चेक करावा लागेल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, नागपूर विभाग गृहपाल पुरुष पदभरती दस्तावेज कागदपत्र पडताळणीकरिता यावर क्लिक करायचं. जर तुम्ही नागपूर विभागामध्ये अर्ज भरला असेल गृहपाल या पदासाठी पुरुष महिला दोन्हीची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. बघा, तर या ठिकाणी नागपूर विभागाचा गृहपाल पुरुष याची कागदपत्र पडताळणी होणार आहे एकोणतीस मेला सकाळी अकरा वाजतापासून पता या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि या ठिकाणी संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. दिव्यांग कॅटेगरीनुसार आरक्षणानुसार या ठिकाणी ही लिस्ट लावण्यात आलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी नागपूर विभाग प्रयोगशाळा सहाय्यक कागदपत्र पडताळणीचा दिनांक पण जाहीर करण्यात आलेला. फक्त नागपूर विभागामार्फतच प्रयोगशाळा सहाय्यकचा कागदपत्र पडताळणीचा दिनांक जाहीर केलेला आहे. यावर क्लिक करायचं.
हे पी डी एफ डाउनलोड होऊन जाईल त्यांच्या मोबाईलमध्ये. लॅबोरेटरी असिस्टंट प्रयोगशाळा सहाय्यक नागपूर विभाग याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. नागपूर विभाग प्रयोगशाळा सहाय्यक याची कागदपत्र पडताळणी होणार आहे तीन जूनला सकाळी अकरा वाजतापासून. पत्ता या ठिकाणी दिलेला आहे आणि ज्या विद्यार्थ्याची कागदपत्र पडताळणी होणार आहे या ठिकाणी लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे, हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आदिवासी विभागामार्फत गृहपाल स्त्री पुरुष, अधीक्षक स्त्री पुरुष आणि प्रयोगशाळा सहाय्यक नागपूर विभाग यांचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. उर्वरित पदाचा निकाल पण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. तर मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर वेळोवेळी भेट देत राहायची. तुमचा पण निकाल या साईटवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला ही लिंक लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला ही निकाल पाहण्याची लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.